हॅलो एव्हरीवन, आजचा प्लॅन आहे तंदुरी. माझ्या फ्रेंडची रिक्वेस्टवरून मी हा व्हिडिओ अपलोड करते, कारण ती म्हणते की मी पण बनवते तंदुरी, पण माझी बनवलेली तंदुरी कडक होते. मग ती ज्युसी राहण्यासाठी काय बरं करावं आणि कशी बनवावी, तर चला मग वेळ न घालवता रेसिपी बघूया. सर्वप्रथम मी चिकन पूर्ण वॉश करून घेतलं आहे स्वच्छ, दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं आपल्याला. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तीन ते चार लिंबाचा रस घालायचा आहे. ही तंदुरी मी तीन किलोसाठी बनवत आहे, म्हणजे तीन किलो घेतला आहे मी चिकन. यामध्ये थोडे मोठेच पीसेस ठेवलेत कारण आम्हाला तसेच आवडतात म्हणून, तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग ठेवू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे विनेगर ॲड करायचं आहे, व्हाईट विनेगर. त्याच्यामुळे काय होतं, तंदुरी म्हणजे जे चिकन आहे आपलं ते एकदम ज्युसी राहतं लेमन ज्यूस आणि विनेगरमुळे. याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं आहे जेणेकरून ते जे चिकन आहे ते पूर्णपणे त्या पाण्यामध्ये डीप झालं पाहिजे. ॲक्च्युली हे थोडे जास्तच मोठे झालेत पीसेस, त्यामुळे मी ते कट करून घेणार आहे, कारण माझ्याकडे तेवढं मोठं भांडंसुद्धा नाही आहे की मी त्याच्यामध्ये हे सर्व ठेवू शकते. सो हे वॉटर घालून घेतलं मी त्याच्यामध्ये आणि मस्तपैकी त्याला दहा मिनटं, दहा ते पंधरा मिनटं रेस्ट द्यायचं आहे. आणि हे बघा, मी मस्तपैकी चिकनचं ते पाणी रिमूव्ह करून त्याला भेगा पाडून घेतले आहेत. आणि ह्या स्टेजला आपल्याला त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड करून जे मिठाचं पाणी निघतं ते सर्व आपल्याला फेकून द्यायचं कारण आपल्याला तंदुरीमध्ये पाण्या पाणी जास्त नाही ठेवायचं आहे, कारण तो मसाला आहे तो मग गळून पडेल आपल्याला जेव्हा आपण त्याला मायक्रोवेव्हमध्ये टाकू तेव्हा.
का फेकून द्यायचं आहे,
त्याच्यानंतर जिंजर गार्लिक पेस्ट म्हणजे आलं लसणाची पेस्ट घ्यायची. बघा तुम्ही बघू शकता, आलं लसणाची पेस्ट आपल्याला एकदम बारीक पण नाही करायची, थोडी अशी जाडसरच ठेवायची आहे. आणि मस्तपैकी तंदुरीला म्हणजे चिकनला आपल्या लावून घ्यायची. एक पाच ते दहा मिनटं तसंच ठेवायचं आहे आपल्याला, रेस्ट द्यायचं आहे त्याला, जेणेकरून जे आहे सर्व ते एकदम छान मुरलं पाहिजे. आणि मी मगाशी सांगितलं की मीठ लावल्यानंतर ते सर्व पाणी फेकून द्यायचं, त्याच्यानंतर चिकन धुवायचं नाही आहे आपल्याला, म्हणजे वॉश नाही करायचं आहे. ओके, आता रेस्ट देईपर्यंत मी इथे मस्तपैकी मसाला बनवून घेते. त्यासाठी मी सहा चमचे मिरची पावडर, दोन चमचे मिक्स मसाला, दोन चमचे तंदुरी मसाला, दोन चमचे चाट मसाला, एक चमचा हिंग आणि फूड कलर रेड कलरचा, हा ऑप्शनल आहे, तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तो टाकू शकता, जर नको असेल तर तो अवॉइडही करू शकता. ओके, नाही टाकायचा ज्यांना नाही पाहिजे, पण थोडासा असा तंदुरीसारखा जर फील पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही नक्की फूड ॲ फूड कलर ॲड करा असं मला वाटतं. ओके, हळदी थोडीशी तुम्हाला पाहिजे तर टाकू शकता, मी नाही टाकले. बस हे सर्व मस्तपैकी तेल टाकून, तेल पण एक पाच ते सात चमचे आपले रेग्युलर छोटेवाले, हे मी मस्तपैकी तेल घालून घेतलं आहे. आणि नंतर जर लागलं वरून, म्हणजे थोडं मसाले सर्व मिक्स व्हायला लागतात ना तेलामध्ये, तर ते मिक्स नाही होणार, म्हणून एक दोन चमचे पाणी घालायचं त्याच्यामध्ये आणि मस्तपैकी मसाला मिक्स करून घ्यायचा. जेव्हा तुम्ही हा मसाला मिक्स करणार तेव्हा तुम्हाला असं मस्तपैकी सुगंध येईल, तुम्हाला असं वाटेल की मी तंदुरीच खातोय आता, एवढा मस्त सुगंध येतो. त्यानंतर हा जो मसाला आहे, आता दहा मिनटं झाली असतील may be ginger garlic paste लावून, त्याच्यानंतर मस्तपैकी चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण आतमध्येपर्यंत मसाला मुरला पाहिजे चिकनमध्ये. असं सर्व पीसेसना मी लावून घेतलं आहे. आणि मी ह्याला मॅरिनेशनसाठी पूर्ण रात्रभर ठेवणार आहे. तुम्ही अर्धा तासही ठेवू शकता जर तुम्हाला लगेचच बनवायचे असेल तर, वेळ नसेल तर. आणि जर रात्रभर ठेवायचं असेल तर रात्रभरही ठेवू शकता, कारण रात्रभर ठेवल्यानंतर ते जे मसाले आहेत ते पूर्ण तंदुरीमध्ये छान मुरतात आणि तंदुरीची टेस्ट एकदम वेगळीच येते. ठीक आहे, हे बघा, हे मी रात्रभर चिकन ठेवलं होतं फ्रीजमध्ये. बनवायच्या अगोदर दोन तास तुम्हाला बाहेर काढायचं आहे. ते नॉर्मल टेम्परेचरला आल्यावरती त्याच्यामध्ये हे मी बांधून ठेवलं होतं दही एका रुमालामध्ये, एक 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 ते दीड तास तुम्ही बांधून ठेवू शकता, मस्त घट्ट दही बनतं. ते लावायचं आहे याला, जास्त नाही लावायचं. मी तीन किलो तंदुरीसाठी जवळपास दोन चमचे फक्त दही घेतलं आहे. आणि तंदुरी कडक का होते, कारण तुम्ही बेसन खूप जास्त ॲड करता. बेसन फक्त आपल्याला तीन किलो तंदुरीसाठी मी लिटरली अर्धा चमचा बेसन वापरले आहे. जास्त घातलं तर तुमची तंदुरी कडक होणार, जास्तीत जास्त एक करू शकता. आणि बेसन घालून झाल्यानंतर तुम्ही मीठ बरोबर आहे का ते बघू शकता, नसेल तर त्या स्टेजला तुम्ही ॲड करू शकता. आणि लगेचच ते रोटेसरीमध्ये लावून त्याला थोडंसं वरून तुपाने किंवा बटरने कोट करून आपल्याला त्याला प्री हीटेड मायक्रोवेव्हमध्ये ठेवायचं आहे. म्हणजे टू हंड्रेड डिग्रीवरती तुम्हाला पंधरा मिनटं मायक्रोवेव्ह तसाच गरम करायचा आहे. आणि त्याच्यानंतर लगेच तुम्हाला हे चिकन आतमध्ये ठेवून पुन्हा टू हंड्रेड डिग्रीवरती मायक्रो कन्व्हेक्शन टर्न ग्रिल मोडवरती तुम्हाला पंधरा ते अठरा मिनटं ठेवायचं आहे. हे बघा, त्याच्यानंतर एकदम जबरदस्त अशी मस्तपैकी तंदुरी परफेक्ट शिजते आणि ज्यूसी पण बनते आणि खायला एकदम टेस्टी लागते. त्याच्यानंतर त्याला थोडा असा तंदुरीसारखा कलर आणि स्मोकी फ्लेवर येण्यासाठी त्याला थोडंसं गॅसवरती रोस्ट करायचं आहे. तुमच्याकडे जर बार्बिक्यू असेल तर तुम्ही त्याच्यावरती सुद्धा करू शकता आणि मस्तपैकी गरमागरम सर्व करू शकता. तर मग नक्की सांगायला विसरू नका कमेंटमध्ये की कशी झाली होती तंदुरी, आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.